हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. संपूर्ण जगभरात कोरोनानं थैमान घातलेलं असताना राहाता शहरात कोरोनानं शिरकाव केल्यामुळे राहतावासियांच्या चिंतेत भर पडली आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी राहाता नगरपालिकेच्या वतीनं निर्जंतुकीकरणाची प्रक्रिया राबवली जाते. आज नगरपालिकेच्या वतीनं मोहनबाग परिसरात नागरिकांच्या विनंतीवरून सॅनिटायझेशन करण्यात आलंय. तहसीलदार कुंदन हिरे तसेच राहाता नगरपालिकेचे अधिकारी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली ही निर्जंतुकीकरणाची मोहीम राबवण्यात आली आहे. प्रतिबंधित क्षेत्रातील नागरिकांनी इतर ठिकाणी स्थलांतरित होऊ नये असं राहाता नगरपालिकेच्या वतीनं वारंवार सांगण्यात येत आहे. आपण राहत असलेल्या परिसरात नवीन व्यक्ती किंवा प्रतिबंधित क्षेत्रातील व्यक्ती आल्यास त्याची सूचना राहाता नगरपालिकेला त्वरित देण्याचं आवाहन नगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. नागरिकांनी अनावश्यक कामांसाठी घराबाहेर पडू नये तसेच प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. प्रशासनाला सहकार्य करा आणि कोरोनाला हरवा. या गोष्टीमुळेच राहाता कोरोनामुक्त होऊ शकेल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, राहाता.